नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आत्ता 21 जूनला पुण्यामध्ये पालखीचं सबंध पुणे पालखीमय, वारकरीमय, भक्तिमय झालेलं होतं. तर माझी एक मैत्रीण आहे, तिच्या सोसायटीमध्ये एक दिंडी येते आणि बरेचसे वारकरी येतात आणि माझी ती मैत्रीण आणि तिचं संपूर्ण कुटुंब आणि ती सोसायटीसुद्धा अतिशय त्या वारकऱ्यांचं खूप मनोभावे अगदी खूप आगस्वागत करतात आणि खूप त्यांची सेवा करतात. तर खूप म्हणजे मी तिथे दरवर्षी खूप ओढीने जाते आणि मला जे काही आपले भजन भारूड येतं मी त्यांच्यासमोर सादर करते. त्यातनं जो आनंद मिळतो, त्यांच्यातली जी सकारात्मकता येते ती मला वर्षभर पुरते. माझी एक मैत्रीण मला सहज म्हणाली की तुझं अध्यात्मावर काय गं, तुझं अध्यात्म म्हणजे काय, तुला काय वाटतं अध्यात्म म्हणजे काय? तर तिथला वातावरण बघून तिला असं वाटला, प्रश्न पडला तिला की अध्यात्म म्हणजे काय? तर मी म्हटलं अगं अध्यात्म हा असा छोटासा शब्द नाही आहे, त्याची इतकी व्यापक दृष्टी आणि प्रत्येकाच्या दृष्टीने अध्यात्माची व्याख्या मोठी आहे, वेगवेगळी आहे. प्रत्येकजण आपला आपला अभ्यास, एक आपल्याशिवाय जे एक वेगळं जग आहे, एक वेगळं जग आहे, एक वेगळी शिडी आहे की जी आपल्याला परमेश्वरापर्यंत पोचवते, म्हणजे अध्यात्म. अध्यात्म म्हणजे फक्त कर्मकांड नाही. काय वेळेस काय होतं, अध्यात्माला थोडं असा एक शब्द वापरते मी की बदनाम केलं जातं की कर्मकांड म्हणजे अध्यात्म. तर एक आधीच मी उल्लेख करते, कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत बरं का, की कर्मकांड म्हणजे अध्यात्म नाही किंवा कर्मकांडांच्या नावाचा बागुलबुवा करून असं तुम्ही नाही केलं तर तुमच्यावर देव कोपेल वगैरे, हे अध्यात्म नाही. हे मला जे समजलेलं अध्यात्म आहे ते मी सांगते बरं का. तर मी जेव्हा ह्या वारकऱ्यांना बघते ना, तेव्हा मला अध्यात्माची आणखीन एक खूप मोठी व्याप्ती कळते म्हटलं तरी चालेल, की खूप निरपेक्ष वृत्तीने भक्ती मार्गाने सहज सोपं देवाचं नामस्मरण करायचं. इथे कुठेही एकमेकांबद्दल असूया नाही, मत्सर नाही, हेवे दावे नाही, मी मोठा का तू मोठा, ही मोठी का ती मोठी, अशी वृत्ती नाही. हे अध्यात्म. मी त्या माझ्या मैत्रिणीच्या सोसायटीत जाते, आम्ही दिवसभर तिथे असतो आणि ती पूर्ण ते कुटुंब बरं का, ते पूर्ण कुटुंब आणि ती सोसायटी इतकं त्या वारकऱ्यांसाठी करतात ना, अगदी पूर्ण सोसायटीभर असं छान फुलांच्या पायघड्या घालतात, परत रांगोळ्या, भगव्या पताका वगैरे असं खूप सुशोभित वातावरण करतात की जेणे तिथून अगदी असं रस्त्यावरूनच लगेच जाणवतं की खूप असं आपल्याला पॉझिटिव्ह वातावरण म्हणतात ना, की असे व्हायब्रेशन्स येतात आपल्याला, की असे भक्तीचा पूर्ण असा भक्तिमय वातावरण झालेलं असतं तिथे. तर हे अध्यात्म.
खरं सांगू का, या कुटुंबाला किंवा या सोसायटीतल्या लोकांना या वारकऱ्यांकडनं काय मिळणारच का तर नाही. एक फक्त आणि फक्त आत्मिक समाधान मिळतं आणि ते अध्यात्म. मी खरंच सांगते की कर्मकांड करावं म्हणजे ज्याचा ज्याचा हा विश्वासाचा प्रश्न आहे, कोणालाही मी नावं ठेवत नाही आहे, पण मला जी व्याख्या कळली की अध्यात्म काय, प्रत्येकालाच वारीला जायला शक्य होत नाही. कारण काय होतं, एक 10-12 दिवस घराच्या बाहेर राहणं आणि कोणाची लहान मुलं असतात, नातवंड असतात, घरातल्या वेगळ्या जबाबदारी असतात, कोणाचं आजारपण, तर प्रत्येकालाच वारीला जाणं होत नाही. पण वारकऱ्याची व्याख्या मी करू शकते, जशी सैनिक की म्हणजे अगदी बॉर्डरवर जाऊन तो लढतो तोच सैनिक असं नाही, तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसराचं, तुमच्या सोसायटीतलं, फार काय तर तुमच्या घराचं जरी रक्षण केलं तरी तुम्ही सैनिक आहात. तसंच मी वारकऱ्यांचं म्हणेन की जो उठेल तो सगळेजण वारीला जाऊ शकत नाही, म्हणजे ते वारकरी नाहीत का, तर असं नाही. आता हे जे अख्खं कुटुंब आहे हे पूर्ण त्या दिवशी काय त्याच्या त्या एवढ्या लोकांची आज एवढं जेवण, एवढ्या लोकांना जेवण द्यायचं, त्यांची सेवा करायची, म्हणजे हे कुटुंब किती दिवस तयारी करत असेल, किंवा ही सोसायटीतले सगळे लोक त्या दिवशी पूर्ण सगळेजण आपापले अगदी म्हणजे तरुण पिढीसुद्धा अगदी आपली नोकरी धंदा सगळेजण उच्चपदस्थ आहे तरीसुद्धा प्रत्येकजण आपलं सगळं बाजूला ठेवून त्या दिवशी त्या वारकऱ्यांची सेवा करतात. हे अध्यात्म, हे खरे वारकरी. कारण ह्यांच्यामध्ये ना त्या दिवशी मी बघते ना की कुठेही मी का फरशी पुसू आणि मी का ह्यांचं ताट उचलू असं कुठेच भावना नाही. हे पण वारकरीच बरं का, पंढरपूरला जाऊ शकत नसले तरीसुद्धा हे वारकरीच. आणि तिथलं भक्तिमय वातावरण असतं, तो चेहऱ्यावर सुद्धा इतके सात्विक भाव येतात की आपोआपच तो म्हणतात तिथला पूर्ण माहोल म्हणा किंवा प्रत्येक वारकऱ्यांबरोबर आपण जे क्षण घालवतो त्या बायका असतात, त्यांचं इतकं म्हणजे इतक्या निष्पाप बायका असतात, अगदी खेडेगावातल्या बायका असतात आणि त्यांच्याबरोबर मी सुद्धा खूप भजनं, आम्ही तल्लीनतेने आम्ही भजनं म्हणतो, त्यांच्यासमोर मी भारूड करते, तर मला पण खूप आनंद मिळतो. मी इतर वेळेस पण करते, सगळीकडे जाऊन भजनं करते, पण हे भजन हे जेव्हा करते तर त्या भजनात आणि इतर वेळच्या भजनात मला खूप फरक जाणवतो. कारण इतका पूर्ण वातावरण असतं ना, विठुमय झालेलं असतं आणि त्याचा जो माझ्यावर परिणाम होतो सकारात्मक, ती ऊर्जा घेऊन मी पूर्ण वर्षभर मी माझी सकारात्मक राहू शकते. मग मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं, आपण सगळेच जण वारीला जाऊ शकत नाही, पण एवढं तर करू शकतो ना की आपण एकमेकांबद्दल नाही, आपण आता वयाची, आता तर सगळ्यात आपण खूप मॅच्युअर झालो हो, तर नाही एकमेकांचा आपण द्वेष, राग, मत्सर, लोभ, मोह ह्यातनं थोडंसं आपण दूर जायचं, एकमेकांचं खुल्या दिलाने एकमेकांचं कौतुक करायचं. जसं आपण देवाचं स्तुती करतो तसं एकमेकांचंही मोठ्या मनाने कौतुक करा. हे झालं अध्यात्म. तुमचा जेव्हा अध्यात्माचा पाया बरेच जण म्हणतात की आम्ही खूप अध्यात्म करतो, खूप आध्यात्मिक आहोत, पण जेव्हा तुमचा अध्यात्माचा पायाच चांगला असेल तर तुमच्यामध्ये राग, जेलसी, मत्सर असे येणारच नाही. तर मी तेच सांगते की सगळेजण एकदा तरी वारी म्हणजे अगदी पंढरपूरलाच गेले पाहिजे असं नाही, तर या वारकऱ्यांबरोबर एक दिवस तरी तुम्ही नक्की घालवा. बघा, आपण अंतर्बाह्य बदलून जातो आणि त्यातला जो आनंद आहे तो खूप खूप अवर्णनीय आहे. गेले 7-8 वर्ष जसे मी पुण्यामध्ये आले तसं गेले 7-8 वर्ष मी माझ्या मैत्रिणीकडे अगदी ओढीने जाते आणि दिवसभर त्या वारकऱ्यांबरोबर माझं मी म्हणतात ना पूर्ण देहभान माझं विसरलेलं असतं आणि खूप खूप मी आनंद तिथला मिळतो, तो अवर्णनीय आहे. तर असं जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. मला वाटतं आषाढी एकादशीपर्यंत तुम्हीसुद्धा सगळेजणं विठुमय झालेला असाल. नक्की नक्की तुम्ही अध्यात्म, तुमची काय व्याख्या आहे, तुम्हाला अध्यात्म म्हणजे काय वाटतं हे मला नक्की खालती कॉमेंट्समध्ये कळवा. आणि माझी मी ही आपली छोटीशी व्याख्या केलेली आहे, मी माझ्यापुरती आहे, कोणालाही दुखवायचा हेतू नाही, कारण खूप अध्यात्म म्हणजे खूप व्यापक आहे. फक्त तो एक भक्तिमार्ग आहे परमेश्वराकडे जाण्याचा. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.